राम राम शेतकरी मित्रांनो, आपला <clears throat> 2 acre हरभरा आहे हा. त्याच्यासाठी हरभऱ्याला ऑलरेडी पाणी कमी द्यावं लागतं आणि आपण ज्या या काही निविष्ठा इथे बनवतो आहे, तर आपण या पंपानं दिले जातात, तर त्यामुळे पंपाला 1 तास लागतो 200 लिटर सोडायला. तर त्यामुळे आपण नवीन असा प्रयोग केला की हे जो आपलं SR culture आहे, याला फक्त 40 लिटर घ्यायचे आहे, म्हणजे 40 लिटर बनवायचे आहे फक्त. पण यामध्ये मी 3 किलो गूळ टाकून दिलेला होता. सुरुवातीला 150 लिटर, 160 लिटर बनवलं होतं. त्याच्यानंतर सोडल्या गेल्यावर आपण अजून कमी केलं त्याचं, की आपल्याला त्याचेही चांगले रिझल्ट भेटले होते. थोडा गूळ जास्त टाकला होता. तर आपण आता फक्त 40 लिटरमध्ये 3 किलो गूळ आणि आपण जो पालापाचोळा अर्क बनवलेला आहे, ह्या पद्धतीने आता बनलेला आहे तो. तर शेतकरी मित्रांनो, हा एक नंबरचा बनून गेलेला आहे. म्हणजे आपण सगळे पाले टाकलेले असतात याच्यात. आता बघू शकतायत तुम्ही, पूर्ण गाढ झालेला आहे आणि वास पण इतका बेस्ट येतोय की विचारूच नका. हे SR कल्चरमध्ये बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण फक्त हे 10 लिटर गाडून त्यामध्ये टाकून देतोय. हे 10 लिटर आणि 40 लिटर आपलं SR culture 3 किलोपासून बनवलेलं. तर ते सोडल्यामुळे आपल्याला चांगले परिणाम भेटलेले दिसत आहेत. म्हणजे आपण काय केलं, म्हणजे आपल्याला जास्त टाईम पाणी देण्याची गरज पडायला नको पाहिजे म्हणून आपण कमी SR कल्चरमध्ये जास्त प्रमाणात गूळ टाकला, म्हणजे जेणेकरून जे जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह होईल आणि कमी टाईमात जास्त जीवाणू जातील बुवा, असा अंदाज आहे वय. आणि आपल्याला तो अंदाज सक्सेस वाटतो आहे. आपण सोमवारी सोडलेलं होतं आणि त्यानंतर आपण जे इमामॅक्टिननं ती फवारणी केली होती, त्याच्या दोघांमध्ये आपल्याला चांगलेच परिणाम दिसत आहेत. आजच्या कंडिशनमध्ये कधी पाहिलं तर फुल अवस्था चांगल्या प्रकारे आहे. वातावरण थोडं दमट आहे, पण व्यवस्थित आहे. तर त्यामुळे आपल्याला हे जो आपण नवीन बनवलेलं आहे, S.R कल्चरमध्ये नवीन प्रयोग करतो आहे आपण, तो पण चांगला सक्सेस होतो आहे. कारण कमी पाणी द्यायचं असेल आणि आपल्याकडे टाईम नसेल तर त्यामुळे आपण जास्त गूळ टाकून द्यायचं आहे. जास्त गूळ टाकल्यामुळे ते पण असं खतरनाक काम करतं की विचारूच नका. आता हे तयार झालेलं आहे आणि याला तयार व्हायला टाईम पण लागत नाही शेतकरी मित्रांनो. विशेष म्हणजे आता अजून परत सोमवारी आपण याला सोडून देणार आहोत की जेणेकरून आपलं उत्पन्न कसं वाढेल यावर आपला भर आहे. या पद्धतीने बघू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण या फक्त आजपर्यंत 10 किलोच 24-24-0 दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त रासायनिकचा एकही दाणा दिलेला नाही आहे. आणि इमामेक्टिन फक्त परवा जी फवारणी केली आहे एक दोन दिवसामागं, बस तीच फवारणी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण गुळावर खर्च केलेला आहे आणि जाड मिठावर, बाकी अंग मेहनत, बाकी दुसरा काही एक खर्च नाही आहे. आणि हरभरा या कंडिशनमध्ये हे पूर्ण जे आपण पट्टा पद्धत म्हणतो तो भरला गेलेला आहे. अजून 8 दिवसात तर मला असं वाटतं की ते चालायला जागा राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे S.R culture, S कल्चरची power. आणि हरभराही बघू शकतायत पूर्ण आपण याची माहितगिरी पण दिलेली आहे. लागवडपासून तर मध्यंतरी फवारण्यासुद्धा सर्व सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात शेती कशी करावी हे कधी जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायशन करून घ्या, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओ पडतील ते सर्व आपल्या शेतकऱ्यांपर्यंत जातील आणि आपला फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, हा आता चालू व्हिडिओ बनवतो आहे आणि लगेच फॉरवर्ड बी करून देणार आहे. धन्यवाद.